मित्रांनो, आम्ही आहोत आता भंडारदऱ्यामधील आनंद सरोवर रिसॉर्टवर. Bhandardara हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकोला तालुक्यातील एक सुप्रसिद्ध असं महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ आहे. Bhandardara परिसरामध्ये आपल्याला नैसर्गिक वातावरण, मोठमोठे धबधबे, पर्वत, शिखरे, धरणे, वेगवेगळी किल्ले इत्यादी गोष्टी पाहायला मिळतात. आम्ही ज्या रिसॉर्टवर थांबलेलो होतो ते रिसॉर्ट धरणाच्या अगदी किनाऱ्यावर आहे. Bhandardara हे अहिल्यानगरपासून एकशे पंचावन्न किलोमीटर, मुंबई आणि पुण्यापासून एकशे सत्तर ते एकशे पंच्याऐंशी किलोमीटर, नाशिकवरून त्र्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. भंडारदऱ्यामध्ये आपल्याला पावसाळ्याच्या सीझनमध्ये रंधा धबधबा, नाणेघाट धबधबा, reverse fall, umbrella, necklace fall तसेच वेगवेगळे धबधबे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर याच परिसरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर आहे, ज्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे. त्याचबरोबर आजोबा पर्वत हे प्रसिद्ध असं दुसरं शिखर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला रतनगड, हरिश्चंद्रगड, अलंग, मलंग, कुलंग इत्यादी किल्ले पाहायला मिळतात. हा पूर्ण परिसर हरिश्चंद्रगड कळसुबाई अभयारण्याचा परिसर आहे. या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात ग्रीनरी दिसेल, मोठमोठे डोंगर आणि वेगवेगळे शिखरे आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणचे जे हॉटेल्स किंवा रिसॉर्ट आहेत ते अतिशय लक्झुरियस अशी या ठिकाणची हॉटेल्स आणि रिसॉर्ट आहेत. आपण पाहू शकता, आम्ही थांबलेलं जे आनंद सरोवर रिसॉर्ट आहे या रिसॉर्टवरून आपल्याला समोरच पाणी आणि या ठिकाणी आपल्याला रात्रीचा व्ह्यू दिसेल. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या इंडोर ॲक्टिव्हिटीज करायला मिळतात. त्यासाठीची उत्तम अशी व्यवस्था या रिसॉर्टमध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळेल. Bhandardara परिसरामध्ये असणारे रिसॉर्ट आपल्याला साधारणतः पाच हजार रुपयापासून सुरू होऊन दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपयेपर्यंत रूम्स अवेलेबल आहेत. Bhandardara परिसरामध्ये आपल्याला नैसर्गिक अशा वातावरणाचा सहवास लाभतो. त्याचबरोबर या ठिकाणची मंदिरं, कडे, त्याचबरोबर डोंगर आणि पाणी यामुळं आपल्याला एकदम आल्हाददायक असं वातावरणात आपल्याला राहायला मिळतं. याच परिसरामध्ये आपल्याला साधारणतः भंडारदऱ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आशिया खंडामधील दोन नंबर दरी म्हणजे सांदन व्हॅली आपल्याला पाहायला मिळते. भारतामधील ही एकमेव एवढ्या लांबीची दरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये याच ठिकाणी पाहायला मिळते. सांदन व्हॅली ही साम्रद गावाजवळ असून हरिश्चंद्रगड कळसुबाई अभयारण्य परिसरामध्ये ही दरी आहे. एका अतिप्राचीन जिओग्राफिक फॉल्ट लाईन, ज्याला मराठीमध्ये भौगोलिक प्रस्तर भंगरेषा, म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेग आणि यामुळे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ हा निसर्गाचा एक अद्भुत असा चमत्कार आहे. सांदन दरी ही साधारणतः दोनशे ते चारशे फुटाच्या खोल आहे आणि जवळजवळ चार किलोमीटर लांबीपर्यंत पसरलेले आहे. पावसाळ्यात सांदण दरीला जाणं अशक्य असतं, कारण पावसात पाणी याच दरीतून खाली कोसळतं. त्यामुळे येथे जाण्याचा उत्तम कालावधी म्हणजे उन्हाळा. दरीतील ऊन सावल्यांचा खेळ बघण्यासारखा असतो. दरीत गेल्यावर दोन पाण्याचे पूल लागतात. पहिला पूल दोन ते चार फूट आणि दुसरा पूल चार ते सहा फूट पाण्यात असतो. हिवाळ्यात पण आपण या ठिकाणी जाऊ शकतो, पण पाण्याची पातळी तेव्हा थोडी जास्त जास्त असू शकते. तिथे पोहोचण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील Bhandardara धरणाच्या जलाशयाच्या काठाने साम्रद या गावी जावे लागते. पुण्यावरून पोहोचण्यासाठी आळेफाटा, संगमनेर, अकोले, राजुरी, शेंडी, ओढाद्वाणे साम्रद हा रस्ता आहे. तर मुंबई कल्याणकरांसाठी कसारा घाट, इगतपुरी, घोटी मार्गे शेंडीला पोहोचता येते. ते अरुंद गळ कधी आठ दहा फूट तर कधी अगदी जेमतेम एक माणूस जाईल एवढी तीन फूट रुंदी आणि दोन्ही बाजूंना अंगावर येणारा दगडी कमीत कमी दोनशे आणि जास्तीत जास्त चारशे फूट उंचीचा पाषाणखडा आहे. याच दरीतून खाली उतरत अगदी शेवटच्या मोकाशी आपल्याला जाता येते. अंदाजे दरीची लांबी एक किलोमीटर आहे. त्यानंतर समोर जो काही विराट कोकणकड्याचा भाग दिसतो, याच ठिकाणी एकदम हजार दीड हजार फुटांचा ड्रॉप आणि समोर एक करूळ घाटाचा कडा आहे. सांदण दरीत पावसाळ्यात काही ठिकाणी बरेच पाणी भरते, त्यामुळे या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला दोराच्या आधाराने दरी पार करता येते. याच परिसरामध्ये आपल्याला Bhandardara धरण आणि रंधा धबधबा हे पर्यटकांचे या ठिकाणचे मुख्य आकर्षणाचे केंद्रबिंदू आहेत. Bhandardara या ठिकाणी अनेक नयनरम्य स्थळे आहेत. याच ठिकाणी Bhandardara धरण आहे आणि या धरणाचे मूळ नाव विल्सन डॅम आहे. या परिसरातील मुख्य आकर्षण म्हणजे रंधा फॉल. साधारणतः शेंडी या गावापासून दहा किलोमीटर अंतरावर रंधा या गावात एक विशाल धबधबा असून तो गावाच्या नावावरूनच रंधा फॉल म्हणून प्रसिद्ध आहे. भंडारदऱ्यावरून बोटिंगचा आनंद घेत आपण रतनवाडी या ठिकाणी जाऊ शकतो. आपण या ठिकाणी आदिवासी कोळी महादेव जमातीचे कुलक अमृतेश्वराचे पुरातन हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिरावरील दगडी नक्षीकाम अत्यंत सुबक आणि देखणे असून मुख्य गाभाऱ्यात एक शिवलिंग आहे. हे शिवलिंग पावसाळ्यात पूर्णतः पाण्यामध्ये बुडालेले असते. बॉलिवूडमधील अनेक दिग्दर्शकांचे हे एक आवडते स्थान असून या ठिकाणी हिंदी आणि मराठी चित्रपटांचे चित्रीकरण झालेले आहे. कटी पतंग, हिना, राम तेरी गंगा मैली, राजू चाचा आणि देऊळ हे त्यापैकी एक प्रसिद्ध चित्रपट आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक उंचीचे शिखर कळसुबाई शिखर म्हणजे ज्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे, ते याच परिसरामध्ये आहे. याच परिसरामध्ये अम्ब्रेला फॉल, रंधा फॉल, त्याचबरोबर घाटघर, रतनवाडी ही प्रसिद्ध ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतात. याच ठिकाणी आपल्याला कोकणकडा, रतनगड, अलंग, मलंग, कुलंग इत्यादी किल्लेही आपल्याला पाहायला मिळतात. तर ही होती भंडारदराबद्दलची अतिशय माफक अशी माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलची माहिती कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.